टाळ्या घ्या, तिथं काही वाद्य असेल ते वाद्य घ्या थोडं. वाजत गाजत देवाच्या लोट तिकडून आणा. इकडून टाळण्या लागल्या तर थोडी टाळण्या वाजवा.
योगेश कोथमीर यांनी आपल्या सर्वांच्या लाडक्या जान्हवीताई
हा, चालू करून चालेल. ओके ना, चालेल, लिंक टाक मग मला.
चला पुजारी बाबाने टाइम नका करू, इकडे या आता, देवाला घेऊन या.
काय होते पिशी
संपूर्ण महाराष्ट्राचे भगवान खंडेश्वरांच्या
चालू करून पाय आधी, एक कोपरा बंद आहे. चालू कर. आता कसं येणार ते?
हा समोर या देवाच्या.
भगवान खंडेश्वराच्या चरणी योगेश कोथमीर यांनी ताईंसाठी प्रार्थना केली होती व नवस केला होता.
हे करतो, हे कर.
आज तो या ठिकाणी पूर्ण झालाय. त्याबद्दल आज हा आरतीचा उत्सव या ठिकाणी परिपूर्ण झाला आहे, संपन्न झाला.
आवाज नाही का?
चला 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 चला, लवकर आणा देवाला आणा. उशीर होतोय पुढे कार्यक्रमाला सर्व.
कोणाला?
7:30 ला बरोबर कीर्तन सुरू झालं पाहिजे. चला
आधी चालू करून बघ आधी. एक कोपरा बंद कर. बंद कर करतो.
2 मिनिटं पखवाज नाही लागला तिकडे, पखवाज घेऊन जाय.
तिथे पिशवी आण, लाल पिशवी आण.
चला चला, वाजवा वाजवा वाजव घेऊन या देवाला.
कोपरा आहे ना.
बस.
इथंच येणार आहे. इथं तर लग्न.
लग्न लावून जा ना. 1-2 मिनिटं लग्न करून घ्या कार्यक्रम.
काय चंपाषष्ठीचा उत्सव म्हणजे म्हाळसा माता आणि खंडेश्वर महाराजाचा लग्नाचा उत्सव, म्हणून त्या चंपाषष्ठीचा उत्सव साजरा होतो. म्हणून हा कार्यक्रम महत्वाचा आहे लग्नाचा. ए पुजारी महाराज चला ना, तुम्ही मध्ये नका गोंधळ घालू नये. कीर्तन काही 9ला सुरू करायचं का 8ला? भरत नाचे कुठे? भरत नाचे ते काळे सांगा हो तिथं, चला मध्ये ते पुजारी काढा बाहेर, लवकर देव घेऊन या म्हणा इकडे. चला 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 रे बाळा, टाळ घ्या, टाळ घ्या, टाळ घ्या, देवाला आणा, देवाला आणा, देवाला आणा. हळूहळू हळूहळू खुर्ची इकडे घ्या, गर्दी नका करू. अरे वा, हा चोपदा चला हो महाराज, भोगडे महाराज लवकर घ्या बाहेर पुजारी बाबांना, लय टाइम होतो. बाबाला आता इथून पळवलं तरी चालायला लागलं.
बंद झालं.
चला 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 चला
झालं का?
चला,
नाही लागलं, लागले लागले.
कपाल घेतो ना बाळा, घे बरं त्याचं कणिक लाव, हे नाही कणिक आहे.
हा. माईकला नेऊन लावू का?
आधी इथं का आधी जोरात.
चला चला चला, सुभाष मामा चला ना, घ्या ना बाहेर.
चला इकडे तिकडे बसणार, इथं मंडपात या, लग्न लावायला चला मंडपामध्ये. सुरू करा, सुरू करा. ज्ञानोबा तुकाराम, टाळ वाजवा. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा कीर्तन झालं. ज्ञानोबा तुकाराम, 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 येताना अक्षता घेऊन या वाटत लवकर लवकर चला. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
मोठे
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा राजे फुलं राहतात.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ए काय झालं माहिती का बावड्या, का त्यांच्या का समय सूचकताच नाही. आम्ही सांगितल्यानंतर सारे कार्यक्रम वेळेत झाले पाहिजे. महाराज कीर्तनाची वेळ संपत यायला लागलेली आहे, तरी तुम्ही येऊ राहिले नाही.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आपलं जा कोणतरी ते त्यांना दटवा बरं. ज्ञानोबा तुकाराम.
अक्षता तयार करा बरं का, अक्षता घेऊन या तिकडून, अक्षता लगेच घेऊन या मंडपामध्ये.
हा चला. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
चला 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 फटाफट मुलांना, चला पुढे फटाफट. तिथं जे आता वाव मंदिराच्या ज्या प्रांगणामध्ये जे आहेत त्यांनी सर्वांनी जिकडे यायचं देवाबरोबर. चला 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 चला. आणि कीर्तनाची तयारी करायला लावून ठेवा बरं साहित्य, लगेच आपल्याला लगेच कीर्तन सुरू करायचंय. सूचना आलेली आहे, विना मृदंग लावून ठेवा. चला चला चला. वा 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 वा. ते सुंदरगिरी महाराजांच्या मंदिरासमोर बरेच बसलेले आहेत, उगाच काहीतरी गप्पा मारीत राहतात. त्यांनी लग्न लावायला तरी या इथं देवाचं तांदूळ आपल्या हाती पडले तर तेवढेच आशीर्वाद लागतील देवाचे. चला या. ज्ञानोबा तुकाराम. वा वा.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
हा हा.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. या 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 चला. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
देव आले पण अक्षता आल्या नाही बरं का मंडपात, अक्षता घेऊन या.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
सदानंदाचा सदानंदाचा सदानंदाचा.
एक एक एक.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली. चला मात मध्ये या, मध्ये या.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम,
मध्ये वा, मध्ये वा, मध्ये वा. आ ज्ञानोबा तुकाराम. चला चला पुढे या, टाइम झाला, चला चला.
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा
तुकाराम
तुकाराम तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
थांबा थांबा, देवाला उद्या. ज्ञानोबा माऊली तुकाराम. चला फडगडे महाराज पुढे.
माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. चला वरती या, वरती या.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ठेवा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए बावड्या पुजारी लग्न तू करेल आहे का नाही? नवरदेव वाज्या वाजंत्र्याच्या मागच लगेच नवरदेव पाहिजे. नवरदेव पार मागे, नवरी मागे, वाजंत्री पुढे चाललेत. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
सदानंदाचा बोला बोला हार हार. हा हा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. वारे वा. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. आणा आणा वरती. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो भगवान खंडेश्वर म्हाळसा माता या ठिकाणी. आणि काय म्हाळसा माता खंडेश्वर बानोमाई, बानो माता, म्हाळसा माता आणि खंडेश्वर भगवान या ठिकाणी अक्षदा वाटून द्या. उपस्थित आहेत त्या मुलाकडून अक्षदा घ्या वाटायला अजून. आणि आता या ठिकाणी एक दोनच मिनिटांमध्ये लग्नाचा कार्यक्रम होतो आहे. चला इकडं उभा राहा. ए पुजारी बाबा, कोणतीकडून नवरदेव करायचे उभं बघा, इकडून नवरदेव घ्या. चला इथं घ्या.
ए दोन चार ठिकाणी करा अक्षदा द्या, द्या सर्वांना द्या, अशा मोठं वंजूळभर द्या वाटून, एका एकाला म्हणजे वाटून होतील. आम्हाला वर अक्षदा आणा वंजूळभर. सुभाष गुले, ओ सुभाष मामा असे, ए पोरा ए वरती आणा अक्षदा, या या या. ए जरा अंतरपटाला ये, लय पिवळा नका करू. नाही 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 <laughs> जरा अरे घ्या भरत राव घ्या. चला अक्षदा द्या आम्हाला अक्षदा. वधूवर्य शुभम भवतो शुभ लग्न सावधान. चला अक्षदावरती या, आम्हाला अक्षदा द्या. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थैवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं कोजरं ग्रामो रांजन संस्थितो महागणपती सूर्या सदा मंगलम शुभ मंगल.
शुभमंगल
सरळ सरळ म्हणायचा टाइम झाला, सरळ म्हणून घ्यायचं. हा झालं ते आता गंगा
पर्यंत लाले कृती त्रेकी वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण करी माझी बहुत नववा कलंके पुढे दावा शुभमंगल सावधान.
म्हणा ना म्हणा. ए थांबा बोला. गंगा सिंधू सरस्वती
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी
क्षिप्रा वेत्रवती मासुर नदी ख्याता जया पूर्णा पूर्ण जल हे समुद्र सरिता कोर्या सदा मंगलम शुभ मंगल.
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि शुभमंगल सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावे घरा, गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पटाते धरा, दृष्टादृष्ट वधुवरान करणे दोघे करावे भुवी, वाजंत्रे बहुगल बल कान करणे कुर्या सदा मंगलम सुमंगल सावधान. सदैव लग्नम सुदिनंत देव तारावलम चंद्रबलंत देव विद्यावलम दैवबलंत देव लक्ष्मीपते स्मराणी सावधान. खंडेश्वर भगवान की जय. चिंतन करिजे सावधान. पांडुरंग लक्ष्मी देवता चिंतन करिजे सावधान. सुंदरगिरी बाबा चिंतन करिजे सावधान. वाजंत्री सावचित्त टाळी वाजवा. खंडेश्वर भगवान की हर हर सदानंदाचा. हरगाला हरगाला. लगेच कीर्तनाची तयारी करायची आपल्याला, लगेच कीर्तन सुरू होत आहे. आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या.
चला,
चला मंदिरात, चला मंदिरात.
चला कीर्तनाची तयारी करायची. चला
खंडेश्वर म्हाळसा, खंडेश्वर म्हाळसाचं लग्नविधीच्या निमित्तानं आपण आलेले सर्व भाविक जनांना सूचना आहे, या ठिकाणी लग्न सोहळा संपन्न झाला आहे, पण ज्यांना कोणाला आहेर करायचं असेल त्यांनी आपल्या भावराकडे आहेर जमा करावेत. धर भावराव धर. कीर्तन झाल्यानंतर लग्नाचं जेवण, कीर्तन झाल्यानंतरच लग्नाचं जेवण होईल, तेव्हा त्यानंतरच जेवणाचा लाभ घ्यावा विनंती.
चला कीर्तनाला उशीर होतोय. चला बाळा मंडळी चला.
उभे राहा.